मित्रांनो, लग्न हे फार दुर्मिळ झालं आहे आणि त्यामुळे सगळीकडे लुटालूट चालली आहे. योग्य मॅच होत नाही आहे. लोकांच्या चॉईसी वाढल्यात, म्हणजे मुलाला मुलगी पसंत नाही तर मुलीला मुलगा पसंत नाही, असं घडत आहे. त्याच्यामुळे काय होतं की जे फेक लोकं आहेत ते त्याचा फायदा घेतात आणि ते लोकं अशा लोकांना लुटतात. तर त्याच्यामुळे मी जी म्हणजे माझी जी मॅट्रोमनी होती, म्हणजे आहे चालू वधूवर विवाह, तर त्याच्यामध्ये मी काय करायचो, मी सुद्धा फी घेत होतो. पण आता मित्रांनो, मी पुढे भविष्यात तेवढी फी घेणार नाही आहे. कारण काय, लग्न जुळणंच कठीण झालं आहे. लग्न जुळत नाही तर लोकं शिव्या देणार मला, आणि शिव्या देणार तर मग मी पैसा घेऊन काय फायदा. मी ज्या उद्देशाने काम करतो आहे त्या उद्देशाने लग्न व्हायला पाहिजेत. आणि म्हणून मी काय केलं, तर आता माझी जी वेबसाईट आहे ती पूर्णपणे मोफत आहे. एकही रुपया मी वेबसाईटवरती घेत नाही आहे. वेबसाईटवरती जायचं, अर्ज भरायचा आणि अर्ज भरून तिथे स्थळं शोधायची आणि त्या स्थळांना डायरेक्ट मेसेज करायचा. पण काय होतं आहे, मॅसेजचं उत्तर पटकन येत नाही. म्हणजे याचा अर्थ काय, टाईमपास होतो आणि समोरच्या पार्टीलासुद्धा भरपूर मेसेज गेल्याने आपल्याला हवा तसा रिझल्ट येत नाही. मग काय करायचं, मग ह्यासाठी मी काय केलं की जे लोकं म्हणजे वेबसाईटवरती कसं असतं, वेबसाईटवरती फोन नंबर दिसत नाही, पण काही लोकांना डायरेक्ट फोन नंबर ते शो करायचे असतात. मग हे लोकं आम्हाला फक्त 500 रुपये देऊन ते डायरेक्ट जाहिरात लावू शकतात. त्या जाहिरातमध्ये आम्ही त्यांच्या मतानुसार उल्लेख करू शकतो. उदाहरणार्थ, जर ती जी व्यक्ती असेल, जाहिरातदार असेल आणि त्या जाहिरातदाराला समजा मोठं बक्षीस द्यायचं असेल कोणाला, लग्न जुळवा आणि चांगलं बक्षीस मिळवा, तर आम्ही तशी जाहिरात लावणार. म्हणजे जेणेकरून कसं त्या व्यक्तीला जास्तीत जास्त लोकं बघणार आणि कोणतरी कुठून तरी लग्न जुळवेल त्यांचं. परंतु फ्रॉड लोकांचे पण कॉल येऊ शकतात. मग अशा लोकांना सांगायचं की आधी लग्न जमवा आणि मग पैसे घ्या. कारण हे लोकं काय करणार तुम्हाला, एक मिनिट हां, तुम्हाला काय करणार ते लोकं की ते विनाकारण लुटणार तुम्हाला आणि तुम्हाला म्हणजे तुमच्याकडून पैसे उकळणार. मग यासाठी काय करायचं आहे, सावध राहायचं आहे. आणि जे लोकं म्हणजे तुम्हाला अगोदर जे सुचवतील अशा लोकांना काय करायचं आहे, त्यांना सांगायचं आम्ही तुम्हाला जी काय रक्कम आम्ही खुशीने देऊ ती आम्ही नंतर देणार आहोत, तुम्ही लग्नाला या, तिथे आम्ही देतो तुम्हाला. असं व्यवहार करा, कुठेही फसू नका. कारण सगळीकडे लुटालुटीचे, एक मिनिट हां, सगळीकडे लुटालुटीचे प्रयत्न चालले आहेत आणि सगळीकडे लुटत आहेत लोकं. तर त्यामुळे काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि ह्या फसव्या लोकांपासून खूप सावध राहा आणि इतरांना सुचवा हा व्हिडिओ. कारण कसं बरेच लोकं फसत आहेत.
आणि ह्या लोकांची मजा चालली. तर त्याच्यामुळे सावध राहा आणि इतरांना पण सावध करा. आणि ही जी वेबसाईट आहे पूर्णपणे मोफत आहे, टोटली मोफत आहे. ज्यांची अजिबात परिस्थिती नाही, ज्यांना अजिबात 1 रुपया न भरता आपल्याला लग्न जमवायचं आहे त्यांना ही साईट बेस्ट आहे. परंतु काय होतं, साईटवरती जायला आतमध्ये आम्ही अडथळे तयार केलेत. का? कारण फेक लोकं जास्त येणार, आम्हाला ते फेक लोकं नको आहेत आणि म्हणून आम्ही अडथळे केले. ज्याला खरंच गरज आहे लग्नाची तो माणूस कसंही करून अर्ज भरणार, कळलं ना? म्हणजे आम्ही सुरक्षितता वाढवली, हे एक झालं. दुसरी गोष्ट कसं, तुम्ही जेव्हा मॅसेज करता समोरच्या पार्टीला तेव्हा रिझल्ट चांगला येत नाही, रिझल्ट पटकन येत नाही. रिझल्ट येतो नाही असं नाही, पण खूप वेळ लागतो त्याला. त्याचं कारण काय? कारण समोरची व्यक्तीला पण मॅसेज भरपूर येत असतात, त्याच्यामुळे रिझल्ट यायला वेळ लागतो. इथे कुठलीही फसवणूक करत नाही आम्ही. जे काय असतं ते समोरासमोर असतं. आम्ही कोणाला लुटत नाही आहोत. जर लुटत असू तर खालती व्हिडिओच्या खालती मेसेज करू शकता की ही व्यक्ती चोर आहे किंवा ही व्यक्ती फ्रॉड आहे. तुम्ही बिंदास मेसेज करू शकता, कारण आम्ही कोणालाही लुटत नाही आहोत. आणि तशी आमची तक्रार रीतसर जवळील पोलीस स्थानकात करू शकता. आम्ही पूर्वी पैसे घेत होतो, पैसे किती घ्यायचो? 5,000 घ्यायचो. पण 5,000 घेऊनसुद्धा लग्न जमत नव्हती, म्हणजे जमायची काही, पण काही लग्न अशक्य होती आम्हाला. मग अशावेळी काय व्हायचं, मग ते लोकं बोलून दाखवायचे की तुम्ही पैसे घेतलात आणि कामं करत नाहीत. मग अशावेळी काय होतं, आम्हाला निराशा निर्माण होते. आणि म्हणून आम्ही हा प्रयत्न केला की जास्तीत जास्त आपल्याला फ्री कसं करता येईल. आणि मला फ्रीच करायचं होतं, परंतु मला बाकी आर्थिक सोय कुठली नव्हती, आर्थिक कुठून तरी पाठबळ पाहिजे ते नव्हतं आणि म्हणून मी ते केलं नव्हतं. तर त्याच्यामुळे कसं, एक मिनिट हा, तर त्यामुळे काय झालं, त्यामुळे आम्ही ते प्रयत्न आम्हाला शक्य होत नव्हते. आता आम्ही वेबसाईट तर फ्री केली, त्यामुळे अशी अडचण निर्माण झाली की आमचा जो म्हणजे फंड होता तो पूर्ण स्थगित झाला. आम्हाला काहीच करता येत नव्हतं आणि म्हणून आम्ही तुमच्यासाठी काही करू शकलो नाही, कारण पूर्ण आम्ही लॉसमध्ये होतो. आता कसंही का असेना, पण आम्ही आता तुम्हाला जी वेबसाईट बनवली ती पूर्णपणे फ्री आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही लाभ घ्या, त्या वेबसाईटचा प्रचार करा. कारण जाहिरातला आम्हाला शक्य नाही जाहिरात करणं, कारण जाहिरातला प्रचंड खर्च येतो आणि त्यामुळे तुम्ही जाहिरात करा, कारण तुमच्यासाठी बनवलेलं आहे हे आणि मी फक्त मेहनत घेतो इथे. तर त्यामुळे तुम्ही जाहिरात करा. मला प्रचंड कॉल येत असतात आणि ते सगळे कॉल मी हँडल करतो आहे. तुम्ही जरी 1 रुपया नाही दिला तरी तुमच्याशी नम्रपणे बोललं जातं, कारण मला माझं नाव मार्केटमध्ये ठेवायचं आहे. मी पैशासाठी कामं करत नाही. आणि जे लोकं फक्त 500 रुपये देऊन जाहिरात लावतात त्यांचं पण मी स्वागत करतो, कारण त्यांचं पूर्ण प्रोफाईल जे काय असेल ते आम्ही डायरेक्ट शो करणार.
मग वेबसाईटच्या बाहेर जाहिरातचं पेज एक आम्ही ठेवलं आहे, तिथे आम्ही ते शो करणार, म्हणजे जेणेकरून कसं त्याचं लग्न पटकन व्हायला पाहिजे. कारण बऱ्याच लोकांना वेबसाईटच्या आतमध्ये घुसणं शक्य होत नाही, मग ते लोकं बाहेर जाहिराती बघू शकतात. आणि म्हणून अशी सिस्टीम आम्ही केली आहे जेणेकरून त्या लोकांचं लग्न पटपट जमलं पाहिजे. आता हे पटपट जमणार नाहीच आहे, कारण काय, सध्याची स्थिती बघितली तर ते शक्य नाही आहे. पण आम्ही एक विचार केला की त्या व्यक्तीचं निदान जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही तो प्रोफाईल आपण पोचवू शकतो, कळलं ना? तर त्यामुळे याचा फायदा घ्या. ज्यांना शक्य आहे 500 रुपये, ते लोकं 500 रुपये भरून जाहिराती लावू शकतात. ज्यांना अजिबातच शक्य नाही ते लोकं पूर्णपणे मोफत सेवेचा आनंद घेऊ शकतात. आवडलं तर नक्कीच लाईक करा, नाही आवडलं तर तसं कळवा मला, काही हरकत नाही, तुम्ही काहीही कळवू शकता, कारण ग्राहकांचा अधिकार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे.